आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. दिल्लीत शरद पवार आणि अजित पवार यांच्या दरम्यान झालेल्या भेटीमुळे राष्ट्रवादीच्या एकीकरणाचे वारे आता पुन्हा एकदा वाहू लागलेत. दुसरीकडे शरद पवारही भाजपला साथ देणार असल्याच्या चर्चांनाही चर्चा जोर धरू लागलेल्या आहेत. दिल्लीत नेमक्या काय घडामोडी घडतायत पाहूयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
शरद पवार अजित पवार एकत्र येणार का? शरद पवार भाजपासोबत सत्तेत जाणार का? राजकीय वर्तुळात या चर्चांनी जोर धरलाय. त्याला कारण ठरलंय अजित पवारांनी शरद पवारांची दिल्लीतल्या निवासस्थानी जात घेतलेली भेट आणि त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये दिल्लीत झालेली भेट. अजित पवार ज्यावेळी शरद पवारांना भेटले त्यावेळी त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवारही उपस्थित होते. ही भेट शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त झाल्याचं अजित पवारांनी सांगितलं असलं तरी या भेटीमागे बरंच काही दडलं असण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त होता. 10 जागा लढवून पवारांचे 8 खासदार निवडून आले. भाजपलाही केंद्रात पूर्ण बहुमत मिळालं नाही. त्यामुळे मोदी सरकारला नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूंच्या पक्षांचा आधार घ्यावा लागला. केंद्रातलं सरकार आणखी बळकट करायचं असेल तर पवारांचे खासदार आपल्यासोबत यावेत अशी भाजप नेतृत्वाची इच्छा असू शकते. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अपेक्षित यश मिळालं नाही. पुढची 5 वर्ष विरोधी बाकांवरच बसायला लागू शकतं. त्यामुळे त्यांचे काही आमदार अस्वस्थ असल्याच्या चर्चा आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या एका गटाचं भाजपसोबत सत्तेत जावं असं म्हणणं आहे, तर दुसऱ्या गटाचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह सत्तेत जावं असा आग्रह आहे.
शुभेच्छा देण्याचा संदर्भ काही माध्यमांनी दोन्ही काँग्रेस एकत्र येतील अशा प्रकारचा लावलेला आहे. नेमकं भविष्य काळामध्ये काय होईल सांगता येत नाही. आपण म्हणता ते बरोबर आहे. कार्यकर्त्यांना देखील वाटतं की दोन घरं विखुरलेली आहेत, दोन पक्ष वेगळे झालेले आहेत, एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या आहेत. लोकांनी जो काही निर्णय द्यायचा तो लोकसभेला दिला, विधानसभेला दिला. आता मात्र सर्वांनी एकत्र येऊन काम करावं अशी सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि काही प्रमुखांची देखील इच्छा आहे.
साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी पुढील काळामध्ये सत्तेमध्ये आम्ही आलेलो आहोत, ते आशीर्वाद घेण्यासाठी कालची भेट झालेली आहे. कालच्या भेटीमुळे कुठलेही राजकीय तर्कवितर्क काढू नये, कारण ती पूर्णपणे कौटुंबिक भेट होती. राजकीय मतभेद जरी असले तर मनभेद कधी ठेवू नयेत, ही राजकीय संस्कृती आहे. आणि कालची जी भेट होती ती पूर्णपणे मतभेद आमचे राजकीय नक्कीच आहेत, पण मनभेद कधीच नाही, कारण कुटुंबाचे प्रमुख म्हणून पवार साहेब आहेत आणि कुटुंबाच्या प्रमुखाला भेटण्यासाठी काल दादा त्या ठिकाणी गेले होते.
राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पवार कुटुंबातही कटुता निर्माण झाली. लोकसभेला सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार तर विधानसभेला अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार निवडणूक लढले. दिवाळी पाडवाही वेगवेगळा साजरा झाला. मात्र आता दोन्ही पवारांनी एकत्र यावं अशी घरातल्याच काही सदस्यांची इच्छा आहे. दिल्लीत घडत असलेल्या या घडामोडींमुळे महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांमध्ये मात्र अस्वस्थता आहे.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत, कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
राजकारणामध्ये नातं वेगळं असावं आणि राजकारण वेगळं असावं, हे त्याच कुटुंबातल्या लोकांचं जे काही मत आहे त्या मताशी आम्ही सुद्धा सहमत आहोत. परंतु भविष्यामध्ये हे जर एकत्र आले तर काय घडेल हे शरद पवार आणि अजित पवारच आपल्याला सांगू शकतील. परंतु एक त्यांच्याकडून धडा घेण्यासारखं आहे की राजकारणामध्ये नात्यांना महत्त्व जास्त द्यावं लागतं, दिलं पाहिजे, हे इतरांनी त्यांच्याकडून शिकलं पाहिजे.
अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं एकच आहे, बरोबर ना? मी शरद पवार साहेबांना ओळखतो, जवळजवळ त्यांच्याबरोबर मी रोजच असतो. अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं 6 खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले, तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6चा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार, वयाच्या 84 वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असतील.
राऊत साहेब हे कुठल्या आधारावर बोलतात आहे हे त्यांचं त्यांना माहीत. आता शिवसेनेपेक्षा जर त्यांना जास्त माहिती राष्ट्रवादीची असेल ते खरं एक चिंतनाचा विषय आहे. परंतु या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की स्वतः अजित पवार गटांकडनं किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंच प्रपोजल हे आमच्यापैकी कुठल्याही खासदाराला अद्यापपर्यंत आलेलं नाही. जर त्यांना आमच्यासोबत संपर्क करायचा आहे, त्यांना जर आम्हाला त्यांच्यासोबत घ्यायचं आहे तर त्यांच्याकडनं काहीतरी सुरुवात तरी व्हायला पाहिजे ना, पण तशी सुरुवातसुद्धा झाली नाही. त्यांनीसुद्धा आमच्यापैकी एकाही खासदाराला अशा पद्धतीचा त्यांनी प्रस्ताव दिलेला नाही किंवा ते अप्रोच झालेले नाही.
सध्या ज्या बैठकांचा जोर वाढला आहे, ज्या बैठका होत आहेत, त्यातून कुछ तो गडबड है असं म्हणायला स्कोप आहे. फोडाफोडींचं राजकारण नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला दुसऱ्याचे घर फोडणं, दुसऱ्याचे पक्ष फोडणं याशिवाय चैनच पडत नाही.
राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रानं अशा अनैसर्गिक युत्या आणि आघाड्यांचा अनुभव घेतलाय. पवारांचं आजपर्यंतचं राजकारणही असंच अनिश्चिततेचं राहिलंय. त्यामुळे पवार भाजपसोबत गेले किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर कुणालाही आश्चर्य वाटायला नको. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.